Ahilyanagar शहरात आज सकल मराठा समाजाकडून अभूतपूर्व जल्लोष पाहायला मिळाला. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला यश मिळाल्यानंतर समाज बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. शहरातील प्रमुख मार्गांवर फटाक्यांची आतषबाजी करत डीजेच्या तालावर तरुणाईने ठेका धरला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून समाज बांधवांनी आपल्या आनंदाचा उत्सव साजरा केला. यावेळी मराठा समाज एकजूट, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणांनी शहर दमदमून गेलं. मोठ्या संख्येने उपस्थित नागरिकांनी हा जल्लोष अनुभवला आणि मराठा समाजाच्या संघर्षाला मिळालेल्या यशाचे स्वागत केले.
सगळ्यांना जय शिवराय. आज महाराष्ट्रामध्ये आज दिवाळी साजरी झालेली आहे. परत एकदा मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वात खाली सगळ्या मान्य, जवळजवळ 5 मागण्या मान्य या सरकारने केल्या. मला एकच सांगायचं आहे, हा मराठा बांधव, अहो या भारतात इतिहास झाला, भारतामध्ये एकटा माणूस एवढे माणसं गोळा करणारा आज एकमेव म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. अहो पैसे देऊन पक्षाच्या लोकांना पैसे देऊन माणसं आणावं लागते, पण हा सगळा मराठा बांधव जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभे राहिला, त्याच्यामुळे आरक्षण मिळालं. आणि सरकारला वाटत होतं का मुंबईत येऊ शकत नाही, अहो मुंबई काय घेऊन बसले. पाटलांनी सांगितलं होतं शनिवार रविवार आहे ना, सगळे धोत्रावाले आले असते ना मग कळलं असतं या सरकारला. पण चला, त्यानिमित्ताने सरकारचं पण मी अभिनंदन करतो, त्यांनी दिलंय, GR दिलाय, पण याच्या पुढं कोणती फसवणूक या मराठींची झाली नाही पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.
ठिकाणी सगळे जे मराठा बांधव उत्सव साजरा करत आहेत, मी तर म्हणते की 365 दिवसांची दिवाळी आहे. आमच्या मनोज दादाचा आज विजय झाला आहे आणि प्रत्येक माझा मावळा हा मनोज दादा आहे. आणि मुंबई जे म्हणत होते ना, मुंबईला येऊन दाखवा, घुसून दाखवा, अरे घुसून पण दाखवलं, येऊन पण दाखवलं आणि तुमच्या डोक्यावर नाचून पण दाखवलं माझ्या मावळ्यांनी. त्यामुळं आज आरक्षण घेऊन पण दाखवलं. पुन्हा जर आमच्या नादाला लागतं तर पुन्हा असं पुन्हा नाद मिटून टाकू तुमचं, त्यात मिटवल्याशिवाय राहणार नाही. माझ्या प्रत्येक मावळ्याला ह्या लढाईतल्या शुभेच्छा माझ्या. आणि आरक्षण आम्ही टिकून दाखवू, घेऊन घेतलं तर आहे ते टिकून दाखवू. आम्ही सगळे जरांगे दादांच्या मागे आहेत. जय.
Check right. Okay. Feel the mid.